नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एस टीने आपलं भाडं वाढवलं आहे. एस टीच्या तिकीट दरात मोठी वाढ झाली आहे. साधारण ही वाढ चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के म्हणजे पंधरा टक्के आहे. एस टीचं भाडं पंधरा टक्के वाढलं आहे आणि ताबडतोबीने वाढलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. म्हणजे नव्या सरकारने हा भाडेवाढीचा प्रस्ताव दिला आणि तो मंजुरी झाली. काही दिवसापूर्वी परिवहन महामंडळाने हा प्रस्ताव दिला होता सरकारकडे पडून सरकारने तो ओके केलेलं दिसतंय, कारण खुद्द परिवहन मंत्रीच म्हणतायत की आजपासून भाडं वाढ वाढलंय. प्रताप सरनाईक म्हणाले की बाबा भाडे वाढीशिवाय आमच्याकडे पर्याय नव्हता, कारण डिझेल महागलंय, कर्मचाऱ्यांचे पगार वाढले, एस टी महामंडळाला दर दिवशी दर दिवशी तीन कोटी रुपये तोटा आहे. म्हणजे कल्पना करा, सर सरकारचे कारभार, सरकारचा कारभार कसं चालतो, सरकारची गाडी, सरकार कशा पद्धतीने काम करते. म्हणजे काँग्रेस गेलं, उद्धव ठाकरे गेले, आता हे नवीन लोक आले, भाजपवाले मेजॉरिटी घेऊन आले, आणि त्यांचा मंत्री म्हणतो की बा आम्ही जी एस टी चालवतोय त्या एस टीला दर दिवशी तीन कोटी रुपये तोटा आहे, रोज तीन कोटी रुपये तोटा वाढतोय. म्हणजे तोट्यामध्ये सरकार एस टी चालवत आहे आणि एवढं भाडेवाढ करूनही सरकारी सवलती चालू राहणार आहे. महिलांना जे पन्नास टक्के सूट आहे ती चालू राहणार आहे. आता प्रश्न हा आहे की तोट्यामध्ये धंदा करायला कोणी शिकवलाय? एकेकाळी परिस्थिती होती की गावागावात एस टी, गाव तिथे एस टी.
आजही आहे, पण किती गावामध्ये एस टी थांबते? एस टी त्या गावामधून जाते तेव्हा ती एस टी आधीच फुल फुल असते, हाऊसफुल असते, त्यामुळे कोणीच थांबत नाही. म्हणजे तासन तास गावकरी रस्त्यावर बस स्टॉपवर उभे असतात गावाच्या, बसची वाट पाहत, त्यांना लगेच बस मिळत नाही. मग सरकार कोणाची सेवा करते नेमकं? आणि तोट्यात सेवा. कोणता व्यापारी तोट्यामध्ये रोजच्या तीन कोटी रुपये त्या तोट्यामध्ये धंदा करतो? कोणी व्यापारी, अदानी अंबानी तोट्यामध्ये धंदा करत नाहीत. मग सरकार तोट्यामध्ये धंदा का करते? आणि सरकारचा धंदा तोट्यामध्ये का चालतो? हे हे गुपित आहे. तुम्ही भंगार गाड्या चालवाल, जुन्या खटारा गाड्या चालवाल, प्रवाशांना सुखसोयी नावाचा पत्ता नाही, धडधड धडधड करत हाडं खिळखिळी करणाऱ्या गाड्या, बहुसंख्य गाड्या एस टीच्या त्रासदायक आहेत. साऱ्याच गाड्या खटारा आहेत असं म्हणत नाही, पण ते बहुतेक गाड्या जुन्या आहेत, त्या बदलायला सरकारकडे पैसा नाही, महामंडळाकडे. तुम्ही गावं जोडायची भाषा करतात, रस्ते बनवतात चिकणे, रस्त्यासाठी पैसा आहे तुमच्याकडे, पण एस टी गाड्या चांगल्या नव्या ताज्या ज्यात बसायची इच्छा होईल अशा गाड्या सरकार महामंडळाला पैसा का देत नाही? आणि महामंडळ हे गाड्या नफ्यात का चालवून दाखवू शकत नाही? एस टी महामंडळाचे अनेक अध्यक्ष आले आणि गेले, काही फरक पडलेला नाही. अलीकडे तर एस टी मध्ये आता अनेक नाईलाज म्हणून खेड्यातले लोक एस टी मध्ये बसतात, कारण त्यांना दुसरा पर्याय नसतो. त्यांच्याकडे विमान नसते, त्यांच्याकडे कार नसते, त्यांच्याकडे बाईक नसते. अलीकडे अनेकांकडे आल्या आहेत फटफट्या, परंतु बहुतांश खेडूत लोकांकडे एस टी जर कुटुंबाने जायचं असेल तर एस टी हाच एक मार्ग आहे. मग सरकार त्या गाड्या व्यवस्थित का देत नाही आणि भरपूर एस टी का नसते? एखादी एस टी जाते, ती हुकली म्हणजे मग झालं, घरी बसा. तरी मतं मागताना तुम्ही दुनियाभरचे आश्वासन देता.
दर तासाला ठराविक रस्त्यावर एस टी का चालत नाही? म्हणजे जिथे धंदा मिळतो त्या रूटवर, त्या मार्गावर प्रायव्हेटवाले गाड्या चालवतात आणि भरपूर धंदा, पैसा कमवतात. तर आधी त्या रस्त्यावर एस टीच्याच गाड्या धावत होत्या. एस टीचा धंदा प्रायव्हेटवाल्यांनी पळवला, कारण प्रायव्हेटवाले एकदम फर्स्ट क्लास गाडी देतात, त्या गाडीत बसावंसं वाटते. जर प्रायव्हेटवाले जर हे हिंमत करू शकतात तर सरकार का नाही हिंमत करू शकत? महामंडळ कुठं मार खात आहे? महामंडळाचा अध्यक्ष कुठं व्हिजनरी असला पाहिजे. ते सरकारी कागद कागद कागदी कागद कागदी घोडे धावतात, त्यात पूर्ण एस टीचा सत्यानाश झाला. आणि मग सांगितलं तो एस टी तोट्यात आहे, तीन वर्षापासून आम्ही भाडेवाढ केली नाही. तर भाडेवाढ करा तुम्ही,
येते काकाजी मी.
पण चांगल्या गाड्या तर द्या.
हो हो.
चांगल्या गाड्या द्याल, वेळेवर गाड्या द्याल, टाइम टेबलनुसार गाडी धावेल. इतकी खेडी आहेत आपल्याकडे, त्या प्रत्येक खेड्याला वेळापत्रक द्या ना, त्या वेळापत्रक गाड्या थांबवा, म्हणजे लोकांचे लोकांचा वेळ वाया जाणार नाही. लोक आज रिकाम चोट सारखे बस स्टॉपवर उभे असतात. हे हा नॅशनल वेस्टेज आहे. त्या वेळात ते दुसरीकडे कुठं काम करू शकले असते, ते काम त्यांना करता येत नाही. जर घरी कुटुंब मुलं घेऊन जायचं असेल तर मग तो ते हाल तुम्हाला हालच हाल असतात.
येते मी.
हो, तर भाडे वाढवा, भाडे वाढवायला कुणी नाही म्हणणार नाही, परंतु सुखसोयी तर द्या, चांगल्या गाड्या द्या. सरकार ते करणार नाही, गाड्या भंगार पण भाडे वाढे भाडे वाढ वाढे वाढवेल. याच्यापेक्षा जास्त भाडे घेऊन एस टी प्रायव्हेटवाले धमाल एसी गाड्या चालवत आहेत आणि त्या एसी गाड्यांना हाऊसफुल धावत आहेत. त्या गाड्या लोक पैसे ते मोजतायत त्यांच्यासाठी.
तिथे कोणी आरडाओरडा करत नाही, भाडं वाढलं भाडं वाढलं. हे सरकारचे नखरे आहेत. सरकार काहीच करायला तयार नाही. तिथले अधिकारी जे आहेत ते नुसते कागदी घोडे नाचवत आहेत. व्हिजनरी अधिकारी एस टीला मिळाले दिले पाहिजेत की जे एस टीचा काही रंग बदलून देतील. तर रंग म्हणजे एस टीच्या गाड्या गाड्याचा रंग बदलू नका, तर रंग बदला तर टेंडर काढून मोकळे होतील. एस टीचे सेवा द्या, चांगली सेवा द्या, म्हणजे पाठीची हाडं जागेवर राहतील अशी सेवा द्या. सरकारने भाडेवाढ तर केली आहे, पण माणसांच्या हाडांचं काय? तुम्हाला चांगली एस टी सेवा मिळते का? एस टी एस टीनं आपण फिरलं पाहिजे अशी तुमची इच्छा होते काय? अनेक लोक तुम्हाला असे बसतील मिळतील की जे अनेक वर्ष एस टी मध्ये बसलेच नाहीत, जे एकेकाळी एस टी मधूनच फिरायचे. अनेक आमदार एस टी मधून यायचे. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री नसताना एकेकाळी एस टी मधून यायचे. त्यांचं मुख्यमंत्री होत गेलं तेव्हा अचानक ते खाली उतरले आणि सर्व एस टी मध्ये बसून गावी गेले. पूर्वी आमदारांसाठी एस टी बस स्पेशल असायची. ती बसने आमदार निवासात घेऊन जायची, आमदार निवासातून मंत्रालयात घेऊन जायची. पूर्वी एस टीला प्रतिष्ठा होती. ही प्रतिष्ठा कोणी गमावली, कोणी घालवली, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. काही सुद्धा सुधारेल का की फक्त आश्वासना, अच्छे दिन आएंगे, तारीख नहीं बताएंगे, असं काही सुरू आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.